अनेक चकित करणाऱ्या घटना समोर येत असतात. सोशल मीडियावर बऱ्याच घटना लोक शेअर करत असतात. अशीच एक घटना RPF inspector सोबत घडली. त्यानं भिकारी समजून एकाला पाणी पाजलं, मात्र चौकशीनंतर त्याला सत्य समजलं तेव्हा त्याला धक्काच बसला. पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. कानपूर सेंट्रल रेल्वे स्टेशनवर घडलेली ही घटना आहे. घाणेरडे कपडे, वाढलेली दाढी आणि थकलेला तहानलेला माणूस स्टेशनवर बसला होता. RPF इन्स्पेक्टरनं त्याला पाहिलं आणि त्याला भिकारी समजून पाणी पाजलं. पाणी पिऊन झाल्यावर भिकाऱ्यानं इंग्रजीमध्ये आभार मानले. त्यानंतर इन्स्पेक्टरनं त्याची चौकशी केली असता त्याला समजलं ते ऐकून चकित झाला. भिकारी समजत असलेल्या व्यक्तीनं सांगितलं, महावीर सिंग दिवंगतांचा मुलगा तो मुलगा आहे. तो समायन पोलीस स्टेशन विधुना, जिल्हा औरैया, उत्तर प्रदेश या गावचा रहिवासी आहे. 2 वर्षापूर्वी 26 जून 2022 रोजी तो घरातून ATM मधून पैसे काढण्यासाठी बिधुना येथे गेला होता. तो बिधुना येथे पोहोचला तेव्हा तेथील सर्व ATM machine बंद होत्या. त्यानंतर त्याने मित्र महेंद्रचे दुकान गाठून त्याच्या आधार कार्डवरून पैसे काढले. हरिश्चंद्रापूर इथे घरी जाण्यासाठी बसची वाट पाहत असताना त्यांच्याजवळ एक चारचाकी गाडी थांबली. गाडीतून एका व्यक्तीने उतरून त्याच्या तोंडाला रुमाल बांधला. रुमाल ठेवताच तो बेशुद्ध पडला. जेव्हा त्याला शुद्ध आली तेव्हा तो बाथरूममध्ये बंद होता आणि तिथे खूप अंधार होता. त्या गाडीतल्या लोकांनी त्याला खूप मारहाण करून ATM आणि पैसे काढून घेतले. ATM pin जबरदस्ती काढून घेतला. त्यानंतर काही दिवसांनी त्याला मजुराचं काम करायला लावलं. सकाळी घेऊन जायचे, खूप काम करून घ्यायचे आणि मग परत संध्याकाळी सोडायचे. 2 वर्ष त्यांनी कैद करून ठेवलं होतं. तिथून कसा तरी सुटलो आणि भुकेला तहानलेला सगळीकडे फिरू लागलो. तिथून स्टेशनला पोहोचलो. दरम्यान ही सगळी कहाणी ऐकून RPFनं त्याला घरचा नंबर विचारला आणि घरच्यांशी बोलणं करून दिलं. घरचेही त्याला पाहून खूप आनंदी होते.